रहिमतपूर नगरपरिषद काय वाटतं एकंदरीत? तुम्ही स्वतः आमदार आहात, तुमच्याच मतदारसंघातले निवडणूक कसं बघताय तुम्ही भाजपचे?
ह्या वेळेला आम्ही शंभर टक्के रहिमतपूर नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाच्या झेंड्यावर मोठ्या मताधिक्यानं तीन तारखेला आम्ही शंभर टक्के आमच्याकडे येईल, जनता आमच्याकडे देईल.
हं. हं.
कारण आजपर्यंत पंचवीस वर्ष त्या ठिकाणी एकाच पक्षाची एकाच व्यक्तीची सत्ता त्या ठिकाणी होती.
बरोबर.
परंतु आम्हाला ह्या वर्षामध्ये जे काय आम्हाला वेळ मिळाला त्यामध्ये मग आज विशेष निधीच्या माध्यमातून जवळपास आम्ही चौदा साडे चौदा कोटी रुपये आणलेले आहेत. जवळपास बेचाळीस कोटी रुपये हे ट्रीटमेंट प्लॅन्टसाठी आणि त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं त्या पाण्यावर प्रक्रिया करून शुद्ध करून त्या ठिकाणी आपण ते पाणी शेतकऱ्यांना देणे असेल किंवा ई टी पी प्लांटच्या माध्यमातून त्यावर ट्रीटमेंट करणं असेल, यासाठी जवळपास बेचाळीस कोटी रुपयांचा निधी या योजनेसाठी आपल्याला मिळालेला आहे.
हं. हं.
त्याचं टेंडर झालं आहे, काम पण आता खरं तर आचारसंहिता लागली नाही तर कामसुद्धा त्या ठिकाणी सुरू झालं असतं.
हं.
अशा पद्धतीनं बाकी आज चौंडेश्वरी मंदिर असेल त्याला आम्ही एक कोटी वीस लाख रुपये दिलेत. हनुमान मंदिराचं सभामंडप त्याला एक कोटी वीस लाख रुपये दिलेत. काशी विश्वेश्वराला साठ लक्ष रुपये. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आणि प्रत्येक समाजाला ज्यांनी ज्यांनी मागणी केली त्या प्रत्येक समाजाला या ठिकाणी आत्ता आम्ही जे काय आमच्याकडे साडेबारा तेरा कोटी रुपये मिळाले राज्य शासनाच्या माध्यमातून, त्या प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी आम्ही समाधानी करण्याचा आणि त्यांची सोय करण्याचा प्रयत्न केला आहे.
हं.
आणि येणाऱ्या काळामध्ये आज राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि शहरी भागाचा विकासाकडे सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं या सरकारचं लक्ष आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रहिमतपूरवासियांना एक माहिती आहे की जर भारतीय जनता पार्टीच्या बरोबर जर आपण गेलो, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष तिथं बसवला तर इथला आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे, खासदार भारतीय जनता पार्टीचा आहे, राज्यामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. आणि ह्या सर्व ताकद एकत्र जर आली तर फार मोठ्या प्रमाणावर रहिमतपूर नगरीचा विकास होईल. त्यामुळं शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की रहिमतपूरकर ह्या वेळेला आम्हाला तिथला मॅन्डेट देतील आणि चांगल्या बहुमतानं आम्ही तिथं सत्तेमध्ये येऊ.